सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात मौजे बोरामणी गावात रूट मार्च अर्थात पथसंचलन घेण्यात आलं.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात आगामी काळात येणारे सण, उत्सव आणि निवडणूक शांततेत भयमुक्त वातावरणामध्ये पार पाडून सामाजिक अस्थिरता, धर्मीय किंवा जातीय संघर्ष झाल्यानंतर झपाट्यानं कारवाई होण्यासाठी रॅपिड ॲक्शन फोर्स बटालियन यांच्या पथकासह मौजे बोरामणी गावात 29 जुलै रोजी सकाळी 11 ते दुपारी 12 या कालावधीत रूट मार्च अर्थात पथसंचलन घेण्यात आलं. या रूट मार्चमध्ये rapid action force battalion, Hakimpet, Secunderabad, Telangana येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक ए सरस्वती, दोन पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर टेकाळे, सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक फैयाज बागवान, police head constable Kshirsagar Yadav तसंच पोलीस मुख्यालय येथील स्ट्रायकिंग फोर्समधील अंमलदार यांनी सहभाग नोंदवला.